हॅलो, माती आखाडा क्रमांक माती आखाडा क्रमांक एक वर पैलवानांचे I card राहिलेले आहेत, घेऊन जायचं आहे.
नवनाथ ढमाळ सर, तीनदा पुकारून मुलं जर येत नसतील तर बक्षीस आपण द्यायचं का नाही ते आपण ठरवायला लागेल कुस्तीगीर परिषदेने.
विजय मांडवे धाराशिव आपलं ओळखपत्र घेऊन जायचं आहे. कार्तिक मुरकुटे नाशिक शहर आपलं ओळखपत्र घेऊन जायचं आहे.
एकसष्ट किलो गादी आणि माती ज्यांनी प्रावीण्य मिळवलं त्यांनी बक्षीस वितरणात लवकर चला. मेडल सेरेमनीसाठी थांबल्यात आपल्यासाठी पाहुणे.
सन्माननीय सन्माननीय पाहुणे येऊन बक्षीस समारंभासाठी ते उभे आहेत.
उदय काशीद आपलं ओळखपत्र घेऊन जायचं आहे माती आखाडा क्रमांक एक वरून.
बक्षीस वितरण सुरू होतंय. उलट झालंय, पाहुणे मंडळ येऊन थांबलेत आणि आपण बक्षीस विजेते इथे नाहीत. त्वरित आपण यावं. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्य विधाते लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार यांच्या अथक प्रयत्नांमधून परिश्रमामधून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यांच्या मान्यतेने आदरणीय आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळ कर्जत जामखेड,
चल वरती चल.
अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ आणि कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिवस तिसरा सद्गुरू संत गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये श्वास रोखून दरारा लावणाऱ्या आजच्या लढती झाल्या आणि या स्पर्धेमध्ये ज्यांनी नैनुप्य प्राप्त केलेला आहे त्या सर्व विजेत्यांचा सन्मान आपण इथे करतो आहे. विशेष सहकार्य ज्यांचं लाभलेलं आहे ते कर्जत तालुका कुस्तीगीर संघ अध्यक्ष ऋषिकेश दांडे आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, आदरणीय विजू काका तोरडमल आणि त्यांचे सर्व मल्ल, धाकट्या पंढरीमधील
हॅलो,
स्टॉप स्टॉप.
सर्व सहकारी,
माती आखाडा क्रमांक एक वरील कॉर्डलेस ताब्यात घ्यायचा आहे.
परिश्रम घेणारे बारामती ॲग्रोचे सर्व स्वयंसेवक, कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेचे सर्व स्वयंसेवक आणि कर्जत अर्थात धाकट्या पंढरीमधील सर्व विविध पक्षाचे मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते,
ए रिझल्ट घ्या, चल पटकन. रेड रिझल्ट घे. ए रेड ए दे. आजचा एक मिनिट. सर्व पंचांना विनंती आहे, मॅट क्रमांक दोन वर यायचे लगेच.
बक्षीस वितरण सोहळा लगेचच सुरू होतो आहे.
चला, एकसष्ट किलो माती विभाग बक्षीस समारंभ चालू होतोय.
बक्षीस वितरण सोहळा.
आविष्कार गावडे पुणे शहर प्रथम क्रमांक, विशाल इवनवर सातारा तृतीय क्रमांक, तृतीय.